तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटईल. अनेक नका पडो गबाळाचे भरी, तिथे आहे थोरी नागवन. भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावे पतित वेळोवेळा. अनेक नका पडो गबाळाचे भरी, तिथे आहे थोरी नागवन. तुका म्हणे हात व कृपेचा सागर, नामासाठी पार पाववील. अनेक नका पडो गबाळाचे भरी, तेथे आहे थोरी नागवन. मनोजवं मारुतुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ वरं पुंडरीकाय दातुमुनीन्द्रैः समागतिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका दार्द ही आपुली, चौपाळून या भली. परिवैस पावली श्री गुरूंची, ज्यांची केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेच बंधू श्री चरण श्री गुरूंचे. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह धरू पावन झालो चराचरी. हरी हरी तुम्ही म्हणाले सकळ, तेने माया जाळ तुटई. अनेक नका पडू गबाळाचे भरी, ते ते आहे थोरी नागवन. आज आपल्या या पवित्र नगरीमध्ये अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने, संत महंतांच्या, विद्वज्जनांच्या चरणकमलाने पावन झाली आपली ही नांदगाव पवित्र नगरी. आणि या पवित्र नगरीमध्ये या विश्वाचं अधिष्ठान, या विश्वाचे कर्ते, ज्यांनी योग काय आहे अख्ख्या सबंध विश्वाला दाखवून दिला, असे भगवान प्रभू दत्तात्रय प्रभू, या दत्तप्रभूंच्या आणि जन्मोत्सवाच्या निमित्ताने हा या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह, गुरुचरित्राचं पारायण, गाथाभजन, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन, हरिजागर आणि काकडा भजन असा हा अव्याहत चालत असणारा कार्यक्रम. त्या कार्यक्रमामध्ये आजची कीर्तनरूपी सेवेचा योग जमिले सर्व गुणीजन, अगदी गंधर्वासारखे गायनाचार्य, इंद्रासारखे मृदंग महर्षी, तुम्ही परीक्षितीसारखे श्रोतेगण आणि समस्त संत जनाबाईसारख्या माता भगिनी, ज्यांच्यामुळे एवढं जे वैभव उभा राहिले, अगदी स्वर्गच तयार केला. गुरुनाम गुरुरे आदरणीय वंदनीय प्रातस्मरणीय श्रोत्री ब्रह्मनिष्ठ महान तपोनिधी जिज्ञासू साधक सद्गुरू गुलाब महाराजजी गिरीजी अथक प्रयत्नांनी त्यांनी एवढं हे वैभव उभा केलं. अगदी असं वाटतं की गिरनार पर्वतावर आपण आलो आता. आणि स्वच्छता पण खूप आहे बाबा आतमध्ये, सुंदर. नसतं काही काही मंदिरात गेलं का नाही, गुडघ्या इतका ढीग ते निवदाचा असतो. साखर त्याच्या पुढेच, पेढे त्याच्या पुढेच, एवढा ढीग असतो तिथं. हा, अजून काय? हा, मुंग्या तर टोपलं भर मुंग्या असतात. नाही का? म्हणजे आपण मंदिर आहे का काय? खरंच बाबा तुमच्या चरणावर साष्टांग प्रणिपात बरं का. खूप तुम्ही मेहनतीने या ठिकाणी तयार केलं आणि एवढं फिरून इकडं तिकडं जाऊन स्वतः वैयक्तिक एवढं कार्यक्रम करणं सरासरी एवढं सोपं नाही बाबा. तरी पण तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम थोडं मॉनिटर आवाज दे का माय कुठे बरं हे? थोडा आवाज चांगला मोकळा करा मस्त. बाहेर मग आमच्या परळीपर्यंत चालला ऐकू, पण ते इथंही ना नको. विठाला विठाला. कारण काय आपलं आपल्याला ऐकू आलं की समाधान वाटतं, हे का नाही माऊली? जसं आता दाढी करताना आरसा बरा वाटतो का नाही समोर ठेवायला, तसं आरसा नसला तरी दाढी होतीच का नाही आपली? उगं बरं वाटतं समोर असं ठेवायला, आहे का नाही? तसं साऊंड ऐकू आले का नाही आपल्या आपल्याला मोकळं, मग ते बरं वाटते जरा थोडं. एक तर पहिला मी पेशंट माणूस आहे आणि तरी असं वातावरण म्हणजे पण अजून जास्तच पेशंट होतो. मग तुम्ही सगळे गुजरवाणी लेकरं वगैरे मस्त मुनिजन मंडळी आणि गोड लेकरं आहेत बघा बाबा, बेस्ट आवडले मला सगळं. गोड आहे बघा, एक गुलाबाच्या फुलासारखी लेकरं वगैरे.
एक दोन घेऊन जावा.
आहे ना, आनंद वाटतो महाराज.
एक दोन घेऊन जावा म्हणजे.
हा, दोन चार नेऊ का? हा बाबा घेऊ का दोन चार ह्याच्यात? ते म्हणतात घे नाही तू, दोन चार आणून दे इथं. आणि खरंच बाबा ह्या वयातच परमार्थ असतो महाराज मनोहर. कारण आता ह्या वयात जर लेकरं आले शिकायला तर हे काहीतरी शिकणार आहेत बाबा. आता हे भविष्यामध्ये 20 वर्षानंतर 15 वर्षानंतर चांगले गायक वादक कीर्तनकार काहीतरी बनतील. आणि ह्या वयात आलं तरीही येतं. आता निव्वळ 80च्या पुढे इकडं आल्यावर काय शिकणार आहे ते? हा, पुन्हा जशी मान लक लक हालल तसं मला देव देव करा वाटायला नका. बघा तिकडं काळं पांढरं कुठं आता काय देव देव आला. जेव्हा चांगला असे तेव्हा इकडे येत नाही आणि सगळ्या घसरगुंड्या झाल्या, महाराज तुम्हाला सोडीच वाटा ना, आवळून धरण ने कुठं तरी तिकडं आता आणि टाक समुद्रात उचलून आम्हाला आता. तुमचे पाय सोड वाटत नाहीत, कापूनच घे ना सगळे, पाय सोड वाटत नाही सगळी कोण घसरल्यावर. आणि जेव्हा सगळं खिशात पैसे वगैरे येत ना तेव्हा लेकरा बाळाकडे बोंबलत फिरते. आणि सगळी कोण घसरली मग आमच्याकडं. मला देवाशिवाय काही आवडना हाकालून दिल्यावर लय पण हाऊस. मला सप्त्याला येऊ द्या, काय न्यावं तुम्हाला सप्त्याला? मला दिंडीला येऊ द्या, काय तुम्हाला न्यावं दिंडीला? ना 80च्या पुढे हे दिंडीत आणून बाबा उपयोग काय ह्यांचा सांगा बरं. काय उपयोग 80च्या पुढे? मला सोहळा बघा वाटायला नका बघू. आणि पोरे म्हणजे महाराज आमच्या बाबाला दिंडीत न्या. काय तुझा बाबा पिठाचा डाबा कुठं नेऊ त्याला? काय तुझा बाबा आणि काय खबर, कुठं नेऊ त्याला दिंडीत? आणि ते म्हणताय मला येऊ द्या दिंडीत. उपयोग नाही म्हणलं तुम्हाला दिंडीत नेऊन काही. म्हणलं ऊन असतंय, पाऊस असतंय, मरता लोक. तर ते मला म्हणतंय म्हातारं, बरं महाराज दिंडीत जर मेलो ना तुमच्या हातानं माती होईल, म्हणजे माती बी आम्हीच करा. आणि पोरं मोकळे सोडा बोंबलत गावानी. काय चॅप्टर आहेत बाबा गिराय काही मानावं लागेल ह्यांच्या डोक्याला मात्र काही का असं.